सोनेरी किरणांनी अंगण सजावे, फुलांच्या सुगंधानं वातावरण फुलावे. आजच्या या शुभदिनी तुला जे जे हवे ते सारे काही मिळावे. प्रिय अरण्याला पाचव्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कुमारी प्रणिता बेळे.
समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
केंद्रीय माध्यमिक शिक्षण बोर्डाचा दहावी 2024-25चा निकालात पोदार इंटरनॅशनल स्कूल नांदेडच्या विद्यार्थ्यांनी 100% निकालाची परंपरा कायम राखली आहे. या शाळेतून एकूण 158 विद्यार्थ्यांनी सीबीएसई बोर्डाची दहावीची परीक्षा दिली होती. यामध्ये 15 विद्यार्थ्यांनी 95 टक्क्यांच्या पुढे गुण मिळवले, तर एकूण 59 विद्यार्थी 90 ते 100च्या मध्ये गुण मिळवत उत्तीर्ण झाले. तसेच 80 ते 90 टक्केच्या मध्ये 56 विद्यार्थी, तर 70 ते 80च्या मध्ये 28 विद्यार्थी, 60 ते 70च्या मध्ये 11 विद्यार्थी आणि 50 ते 60च्या मध्ये 4 विद्यार्थी उत्तीर्ण झाले. पोदार इंटरनॅशनल स्कूल नांदेडचे 15 विद्यार्थी हे सर्वोच्च गुण मिळवण्यात यशस्वी झाले. यामध्ये सार्थक व्यंकट हरिदास रेड्डी यानं 98.7% गुण घेऊन प्रथम क्रमांक मिळवलाय, तर पयास्विनी प्रसाद पांडे आणि श्रावणी विजय जाधव यांनी 98.20% गुण मिळवत द्वितीय क्रमांक पटकावलाय. वैदही नाईक आणि अथर्व अनिल वैरागडे यांनी 98% गुण मिळवत तृतीय क्रमांक पटकावलाय. हेमंत संतोष गंधे यानं 97.80% गुण घेऊन चौथा, तर शरयू गजानन ढोले हिनं 97.60% गुण घेत पाचवा क्रमांक पटकावलाय. नेहा राजकुमार पंडित, सुदीप्ती संदीप सवाले, अजिंक्य मोरे हे विद्यार्थी 96.40% गुण घेत उत्तीर्ण झालेत, तर यज्ञेश पावडे हा विद्यार्थी 96% गुण घेऊन उत्तीर्ण झालाय. वैष्णवी गोविंद कौसले 95.80% आणि सिद्धी राजीव पाटील 95.40% गुण घेत उत्तीर्ण झालाय. तसेच कनिष्का दिलीप काथोडे आणि उज्ज्वल वट्टमवार हे विद्यार्थी 95.20% गुण मिळवत उत्तीर्ण झालाय. विद्यार्थ्यांच्या या घवघवीत यशात शाळेच्या प्राचार्या डॉक्टर मालिनी सेन, शाळेचे उपप्राचार्य माननीय श्री प्रवीण सोमवंशी, शाळेचे वरिष्ठ समन्वयक श्री जगन्नाथ डेरे, माध्यमिक समन्वयक मोहसिन पठाण, प्राथमिक समन्वयिका मीनाक्षी अय्यर, शाळेचे व्यवस्थापक श्री व्यंकट हरिदास रेड्डी आणि गोविंद साई मकवाना, शाळेतील शिक्षक वृंद, पालक यांचा महत्त्वपूर्ण वाटा आहे. विद्यार्थी आणि शिक्षक यांच्यातील भावनात्मक आणि संवादात्मक नाते, पालकांची शाळेप्रतीची विश्वासार्हता, विद्यार्थ्यांची अपार मेहनत या सर्वांचं फलित म्हणजे हे यश आहे आणि या बळावरच ही यशाची परंपरा अखंड अशीच चालत राहील, असा विश्वास शाळेच्या प्राचार्या डॉक्टर मालिनी सेन यांनी यावेळी व्यक्त करत उत्तीर्ण विद्यार्थ्यांना पुढील समृद्ध जीवनासाठी शुभेच्छा दिल्या.
आमच्या तयारीसाठी खूप सारे प्रयत्न केले गेले. जसे आमचे हर हर एका वीकला एक वीकली टेस्ट व्हायची, ज्याच्याने आमचा स्कोअर बूस्ट झाला व आमचे प्रीबोर्ड्स झाले. प्रीबोर्ड्समध्ये बोर्ड्सहून हार्ड पेपर काढण्यात आले, ज्याच्याने की आम्हाला बोर्ड्समध्ये जाऊन इझी वाटला आणि त्याच्याने आमचा स्कोअर चांगला वाढला. आम्हाला हर एक्झामनंतर शाळेत बोलून आम्हाला सांगत होते की आमची चूक कुठं होत आहे आणि ती चूक कशी सुधारायची आहे ते आम्हाला सांगत होते. आम्ही त्यांच्या दाखवलेल्या रस्त्यावर चलायचो आणि त्यामुळे आज मला एवढे पर्सेंटेज आलेले आहेत. आणि मी ह्याचं श्रेय सगळं माझ्या टीचर्सला, माझ्या स्टुडंट्सला.
नमस्कार सर्वांना. माझं नाव वैदेही उदय नाईक आहे. मी पोदार इंटरनॅशनल स्कूलमध्ये कक्षा पाचवीपासून शिकते आहे. माझा काल सीबीएसई बोर्डचा रिझल्ट लागला आणि मला रिझल्टमध्ये 98% भेटले. पहिले तर मी माझ्या टीचर्सला, माझ्या प्रिन्सिपल मॅमला आणि त्या सर्व स्टाफ मेंबर्सला thank you करते, ज्यांच्यामुळे हे झालं आहे. आणि हो, माझंही थोडं हार्डवर्क आहे, पण the direction they showed me, the guidance and everything helped a lot. Along with academics, our school has also focused on co-curricular activities. We have also been able to play badminton and sports like that. We have been able to take part in CBSE board activities like the Prerna initiative that was taken, and we had gone to the Navodaya Vidyalaya in Shankar Nagar to participate in that. Overall, this school has really helped me as a person in my academic journey, in my character journey. I have had many experiences which I will never forget, and I thank the school for the efforts they have put in through weekly tests, through constant doubt clarification, through the constant motivation the teachers gave us. And also after every exam paper we had analysis, we analyzed our exam papers. Teachers helped us a lot, and they made us feel safe, comfortable, and they always guided us in the right direction. So thank you.
Me पोदार इंटरनॅशनल स्कूल नांदेडच्या प्रिन्सिपल, स्टाफ आणि मॅनेजमेंटच्या वतीने सगळ्या विद्यार्थ्यांचं हार्दिक अभिनंदन करतो, ज्यांनी दहावीच्या सीबीएसई 10th standard 2024-25च्या बोर्डाच्या परीक्षेमध्ये खूप छान रिझल्ट आणलेला आहे. आमच्या स्कूलचा टॉपर आहे सार्थक हरिदास रेड्डी, ज्यांनी 98.6% मिळवलेले आहेत. त्याच्यासोबतच मी ह्या विद्यार्थ्यांचं पण अभिनंदन करतो, ज्यांना इंग्लिशमध्ये दोन विद्यार्थी आमच्या शाळेचे असे आहेत की ज्यांना फुल मार्क्स मिळाले आहेत. एका विद्यार्थ्याला गणितामध्ये फुल मार्क्स मिळाले आहेत आणि 21 विद्यार्थी असे आहेत की ज्यांना IT विषयामध्ये पैकीच्या पैकी मार्क मिळाले आहेत. मी परत एकदा विद्यार्थी व पालकवर्ग यांना अभिनंदन करतो आणि त्यांनी जे कॉपरेशन आम्हाला दिलेले आहे त्याचे मी आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.
सबको नमस्कार, गुड मॉर्निंग टू एवरीवन. मुझे इस बात की खुशी है कि हमारा इस साल का रिज़ल्ट बहुत अच्छा आया. सभी बच्चों ने बहुत अच्छा किया परफॉर्मेंस, उनके हार्ड वर्क, टीचर्स का एफर्ट, पेरेंट्स का सपोर्ट, सबने साथ मिल कर के काम किया, इसीलिए इतना अच्छा रिजल्ट आया. तो मेरी तरफ से सभी बच्चों को, सभी टीचर्स को, सभी पेरेंट्स को बहुत बहुत ढेर सारी शुभकामनाएं. और सभी टीचर्स के लिए एक संदेश ये है कि वो आगे भी ऐसा हेल्प और support and coordination and guidance करते रहे स्टूडेंट्स को, जिससे कि हमेशा हमारा परफॉर्मेंस अच्छा बना रहे. इस बार के रिजल्ट के हिसाब से 59 बच्चों ने 90 एंड अबव लिया है, जिसमें से 15 बच्चों ने 95 एंड अबव लिया है. अप्रॉक्सीमेटली 56 बच्चों ने 80 एंड अबव लिया है और सभी बच्चों का, ज़्यादातर बच्चों का फर्स्ट डिवीज़न आया है. तो I am highly happy, I highly appreciate and extremely proud of my students who have brought such a wonderful result to this school. Congratulations to entire team of Podar, including parents, teachers and students. Thank you, and I hope all the best to all the students in their future and of course in their entire life. Thank you very much.
Thank you ma'am.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
सोनेरी किरणांनी अंगण सजावे, फुलांच्या सुगंधानं वातावरण फुलावे. आजच्या या शुभदिनी तुला जे जे हवे ते सारे काही मिळावे. प्रिय अरण्याला पाचव्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कुमारी प्रणिता बेळे.